नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, राज्यातील सर्व धर्मीयांमधील साठ वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना देशातील महत्त्वाच्या तीर्थक्षेत्राची मोफत यात्रा करण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना राबविण्याचे नुकतेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषित केले होते. त्यानुसार या योजनेचा शासन निर्णय प्रसिद्ध झाला आहे. भारतातील एकूण त्र्याहत्तर व महाराष्ट्रातील सहासष्ट तीर्थक्षेत्राचा योजनेमध्ये समावेश करण्यात आला आहे. तर बघा, जवळपास देशातील सर्व राज्यातील व महत्त्वाच्या तीर्थक्षेत्रांचा समावेश या योजनेत आहे. देशातील मोठ्या तीर्थस्थळांना एकदा तरी भेट देण्याचे ज्येष्ठ नागरिकांचे स्वप्न असते. आर्थिक स्थिती नसल्याने किंवा सोबत कोणी नसल्याने त्यांची ही इच्छा पूर्ण होत नाही. अशा ज्येष्ठ नागरिकांना यात्रांना जाऊन मन शांती तसेच आध्यात्मिक पातळी गाठणे सुखकर व्हावे यासाठी राज्यातील सर्व धर्मीयांमधील ज्येष्ठ नागरिकांना भारतातील तीर्थक्षेत्रांना मोफत भेटीची दर्शनाची संधी मुख्यमंत्री दर्शन योजनेच्या माध्यमातून मिळणार आहे. तर बघा, अत्यंत आनंदाची अशी बातमी आहे. ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास घडून येणार आहे. तर त्यासाठी पुढे काय करायचं आहे तर जाणून घ्या. या योजनेअंतर्गत राज्यातील व देशातील प्रमुख तीर्थक्षेत्राचा समावेश करण्यात आला असून या योजनेअंतर्गत निर्धारित तीर्थक्षेत्रांपैकी एका यात्रेकरिता पात्र व्यक्तीला या योजनेचा एक वेळ लाभ मिळणार आहे. तसेच प्रवास खर्चासाठी कमाल मर्यादा प्रति व्यक्ती तीस हजार रुपये इतकी राहणार आहे. यामध्ये प्रत्यक्ष प्रवास, भोजन, निवास इत्यादी बाबींचा समावेश असेल. तर मंडळी, पात्रता जाणून घ्या. लाभार्थी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा आणि त्याच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दोन लाख पन्नास हजार पेक्षा अधिक नसावे. लाभार्थी हा साठ वर्षावरील ज्येष्ठ नागरिक असावा. योजनेचा लाभ मिळवण्यासाठी ऑनलाईन अर्ज सादर करावे लागणार आहेत. मोबाईल ॲपद्वारे किंवा सेतू केंद्राद्वारे विनामूल्य अर्ज सादर करण्याची व्यवस्था करण्यात येणार आहे. योजनेअंतर्गत तथा बस प्रवासाचे आयोजन करण्यासाठी अधिकृत टुरिस्ट कंपन्या तसेच रेल्वे प्रवासासाठी I R C T C समकक्ष अधिकृत कंपन्यांची निवड करण्यात येणार आहे. कुटुंबात आयकरदाता सदस्य असल्यास, विद्यमान किंवा माजी आमदार अथवा खासदार असल्यास, कुटुंबातील सदस्य शासन सेवेतील कार्यरत कर्मचारी.
किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेणारा असल्यास, कुटुंबाकडे चार चाकी वाहन असल्यास, रोगाने त्रस्त असल्यास किंवा अर्ज भरताना खोटी माहिती दिल्यास योजनेचा लाभ मिळणार नाही. तर मंडळी, प्रत्येक जिल्ह्यासाठी लोकसंख्येच्या प्रमाणात स्वतंत्र कोटा निश्चित करण्यात येणार आहे. प्रवाशांची निवड जिल्हा स्तरावर स्थापन करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय समितीद्वारे करण्यात येणार आहे. प्राप्त झालेल्या अर्जाच्या उपलब्धतेनुसार लॉटरीद्वारे प्रवाशांची निवड करण्यात येणार आहे. कोट्यातील शंभर टक्के अतिरिक्त लोकांसाठी प्रतीक्षा यादी देखील करण्यात येणार आहे. निवडलेला लाभार्थी प्रवासाला न गेल्यास प्रतीक्षा यादीतील ज्येष्ठ नागरिकाला संधी देण्यात येणार आहे. केवळ निवडलेली व्यक्तीच तीर्थयात्रेला जाऊ शकेल, त्यांच्यासोबत इतर व्यक्तींना नेता येणार नाही. पंचाहत्तर वर्षावरील अर्जदाराला त्याच्या जीवनसाथी किंवा सहाय्यक यापैकी एकाला त्याच्यासोबत नेण्याची परवानगी असेल. सहाय्यकाचे वय एकवीस ते पन्नास वर्षादरम्यान असावे. पती पत्नीचे स्वतंत्र अर्ज केला असल्यास एकाची निवड झाली असल्यास दोघांना पाठवण्याबाबत यात्रेला पाठवण्याबाबत समाज कल्याण आयुक्तालय निर्णय घेऊ शकेल. सोबत प्रवास करताना मदतनीस नेण्याची सोय नसेल. तथापि दोघांचे वय पंच्याहत्तर वर्षापेक्षा अधिक असल्यास अर्जास मदतनीस नोंदणीकृत असेल तर तो पाठवला जाऊ शकतो. राधाकिसन देवडे, सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेद्वारे जिल्ह्यातील सर्व धर्मियांना भारतातील व महाराष्ट्रातील विविध तीर्थस्थळाला भेट देण्याची सुविधा शासन करीत आहे. तीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत जिल्ह्यातील एक हजार पात्र लाभार्थ्यांना या योजनेमध्ये लाभ देण्यात येणार आहे. आतापर्यंत एकशे पंचेचाळीस ज्येष्ठ नागरिकांनी योजनेच्या लाभासाठी अर्ज सादर केले आहेत. जिल्ह्यातील इच्छुक व पात्र लाभार्थ्यांनी त्यांचा अर्ज तीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत सहाय्यक आयुक्त समाज कल्याण अहमदनगर, दूरध्वनी क्रमांक आणि या ईमेलवर पत्त्यावर सादर करावा. संकलन जिल्हा माहिती कार्यालय अहमदनगर. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.